भारत पाकिस्तान तणावामुळे आता आयपीएल स्पर्धा स्थगित करण्यात आली आहे. आयपीएल स्पर्धा अनिश्चित काळासाठी स्थगित करण्याचा निर्णय बीसीसीआयनं घेतलेला आहे. काल धर्मशाळामध्ये खेळवला जाणारा आयपीएल सामना रद्द झालेला होता आणि आता त्यामुळे एकंदरीत तणावाच्या पार्श्वभूमीवर किंवा युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आयपीएल स्पर्धा स्थगित केली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी चैतन्य गायकवाड आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. चैतन्य, काय नेमकं बीसीसीआयने या सगळ्या संदर्भात सांगितलंय?
आणि पाकिस्तान या दोन्ही देशातील वाढत्या तणावामुळे IPL Indian Premier League जी क्रिकेट स्पर्धा अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आली. बीसीसीआयच्या एका अधिकाऱ्याने सांगितलं की देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना क्रिकेट सुरू राहणं हे योग्य दिसत नाही आणि त्यामुळे बीसीसीआयने अशा प्रकारचा निर्णय घेतलाय आणि या केंद्र सरकारशी देखील चर्चा केल्यानंतर बीसीसीआयने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अनिश्चित काळासाठी आयपीएलचे जे उर्वरित जे सामने आहेत ते स्थगित करण्यात आलेत. आपण जर बघितलं तर काल धर्मशाला येथे पंजाब किंग्ज आणि विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील सामना सुरू होता, मात्र हा सामना देखील अर्ध्यातच रद्द करण्यात आला होता. त्यानंतर जे मैदानावर जे प्रेक्षक जमले होते त्यांना देखील सुरक्षित स्थळी बाहेर काढण्यात आलं होतं आणि खरं तर या कालच्या घटनेनंतरच आयपीएलच्या भवितव्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते आणि आज बीसीसीआयने केंद्र सरकारशी चर्चा केली आणि त्यानंतर बीसीसीआयच्या अधिकाऱ्याने घोषित केलेलं आहे की आयपीएलचे जे उर्वरित सामने आहेत ते स्थगित करण्यात आलेत. आता हे जे उर्वरित सामने आहे हे त्या कधी खेळवले जातील, खरं तर ही स्पर्धा त्यानंतर कुठे होईल हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. याबाबत आणखी काही महत्त्वाची माहिती हाती येते याकडे लक्ष ठेवावं लागेल.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी चैतन्य.